पुढची भूमिका म्हणजे माझी मागणी मान्य केली, आम्ही परत पुढचं आत्मदहन सुद्धा आम्ही मी करायला तर माझा प्रयत्न आहे पुढच्या वेळी.
मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
इंडसइंड बँक मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आवटे, इंडसइंड बँकमध्ये जवळपास 2000 कोटीपेक्षा जास्त मोठा घोटाळा झाल्याचं बोलण्यात येत आहे.
सुरेंद्र शिंदेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सुरेंद्र शिंदेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
और इंडसइंड बैंक को लेकर काफ़ी खबरें आई और स्टॉक प्राइस काफ़ी डाउन भी गया। अगर हम सबसे पहले एक बार स्टॉक प्राइस की बात करने लगे तो 2-3 दिन में लगातार स्टॉक प्राइस काफ़ी टूटा है।
गली गली में शोर है,
इंडसइंड बैंक चोर है.
गली गली में शोर है,
इंडसइंड बैंक चोर है.
गली गली में शोर है,
इंडसइंड बैंक चोर है.
इंडसइंड बैंक ने चौथी तिमाही के नतीजे पेश कर दिए. बैंक को 2329 करोड़ रुपए का घाटा हुआ है, जबकि ब्लूमबर्ग के एनालिस्ट पोल में 411 करोड़ रुपए के घाटे का अनुमान जताया गया था.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा.
सुरेंद्र शिंदे हा तुमचा कस्टमर आहे. त्याचं फ्लॅटचं लोन तुम्ही फ्लॅट ताब्यात घेऊन त्याला OTSचं देत नाही. आम्ही 2 महिने झाले तुमच्याशी पुरावा करतोय, पाठपुरावा करतोय, पण तुमच्या कुठल्याच कर्मचाऱ्यांनी आम्हाला असं ठोस असं उत्तर दिलेलं नाही. त्यामुळं आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलेलं आहे. तर तुम्ही आज आम्ही आंदोलन केलं, तुम्ही काय निर्णय घेणार, या आंदोलनाचा काय निर्णय घेणार, हे सगळे लोक ऐकतात, media ऐकतात, तुम्ही सांगा.
त्यांचं शिंदेचं काय प्रपोजल आहे, तुम्ही एकदा मला लेखी द्या. मी ते कमिटी समोर पुटअप करतो आणि तुम्हाला कळवतो त्याच्याप्रमाणे.
दिलेलं तीनदा.
तुमच्या ह्या इंडसइंड बँक या कार्यालयाला 3 वेळा आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे, OTSचं ईमेल केलेलं आहे, OTSचं त्यांचं पर्सनली पत्र दिलं आहे, पक्षाच्या तर्फे बी आम्ही दिलेलं आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील बंड गार्डन रोड जवळील इंडसइंड बँकेजवळ आलेलो आहे. आपण बघत आहात की या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष मनोजभाई संसारे यांचा हा जो पक्ष आहे यांच्यातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन करण्याचं कारण असं की इंडसइंड बँक आहे, त्यांनी एका व्यक्तीला कर्ज दिलं होतं आणि त्या कर्जामध्ये भरमसाठ व्याज, चक्रवाढ व्याज लावून त्या व्यक्तीला अतिशय हॅरेसमेंट केलेलं आहे, परेशान करून सोडलेलं आहे. आपण बघितलं की Reserve Bank of India यांच्या नियमानुसार आपण कुठल्याही व्यक्तीला हॅरेसमेंट करू शकत नाही. आणि आपण आत्ताच करोनाचा काळ लोटलेला होता, त्या करोनाच्या काळामध्ये सगळीकडचे जे काय आर्थिक व्यवहार होते ते आर्थिक व्यवहार ठप्प झाले होते, बंद झाले होते. त्या अनुषंगाने काही कर्जदारांना या ठिकाणी त्यांचे जे हप्ते आहेत ते थकीत आहेत, ते भरलेले नसतील. परंतु आपण समजून घेतलं पाहिजे की या देशामध्ये जे बडे बडे कर्जदार आहे ते बँकेला फसून या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत. परंतु एखाद्या गरीबा व्यक्तीवर या ठिकाणी इंडसइंड बँकेकडून अत्याचार होत असेल तर तो अत्याचाराला प्रतिबंध करण्यासाठी या ठिकाणी रिपब्लिकन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष ठामपणे या ठिकाणी उभा आहे. आपण जाणून घेऊया त्या व्यक्तीकडून की त्याच्यासोबत या ठिकाणी इंडसइंड बँकेने कशा प्रकारे व्यवहार केलेला आहे.
हॅलो, माझं नाव सुरेंद्र शिंदे. माझा फ्लॅट खोटं बोलून ताब्यात घेतलेला आहे आणि 60 लाखाची प्रॉपर्टी आहे माझी, 40 लाखाला ऑप्शनला काढत आहे आणि भरमसाठ इंटरेस्ट लावला आहे. फ्लॅट त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा 6-7 लाख रुपये एक्स्ट्रा इंटरेस्ट लावलेला आहे. माझी भरायची तयारी आहे. आम्ही त्यांना रिक्वेस्टही केली की बाबा काहीतरी सेटलमेंट करून आम्हाला काही अमाऊंट द्या, आम्ही भरूया, मला रस्त्यावर आणू नका. तरी पण बँकेने काही न ऐकता देतो देतो करून वेळ काढण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे माझ्यावर अन्याय होत आहे. आम्ही अजूनही त्यांना म्हणतो की आम्हाला काय असेल तर आम्ही भरायला तयार आहे, फ्लॅटचा ताबा आमच्याकडे द्या, आम्हाला रस्त्यावर आणू नका. मी एवढंच बोलेन.
तुमची मागणी मान्य नाही केली तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे माझी मागणी मान्य केली, आम्ही परत पुढचं आत्मदहन सुद्धा आम्ही करायला माझा प्रयत्न आहे.
तर काय म्हणणं आहे या ठिकाणी या व्यक्तीला आत्महत्या करावीशी वाटते, एवढं हॅरेसमेंट, एवढं बँकेने यांना त्रास दिलेला आहे. आपलं काय म्हणणं आहे आणि काय मागणी आहे?
मी आनंद घेडे, RPI सामाजिक कार्यकर्ता. या इंडसइंड बँकेने आमचे कार्यकर्ते सुरेंद्र शिंदे यांचा गेली 7 ते 8 महिन्यापासून फ्लॅटचा ताबा गोड बोलून ताबा घेतलेला आहे की तुम्ही आम्हाला फ्लॅटचा ताबा द्या, नंतर आपण सेटलमेंट करू. त्या विचारावर ते वेळोवेळी बँकेकडं मागणी करत होते की मला न्याय द्या, मला थोडं सेटलमेंट करून थोडेफार पैसे कमी करा, मी ते पैसे वन टाईम भरायला तयार आहे. पण त्याच्यानंतर बी बँक त्यांना उडवाउडवीची उत्तर, त्यांना ऑफिसमध्ये देखील येऊ देत नव्हते. पण ज्यावेळेस ते आमच्याकडं मदत मागायला आले, मदत मागायला आल्यानंतर मग आम्ही त्यांना निवेदन वगैरे पत्र वगैरे देऊन आम्ही त्यांना विनंती केली आणि निवेदन दिलं की आम्हाला यांना वन सेटलमेंट द्या. या इंडसइंड बँकेचे कोण मॅनेजर पद्मराजन साहेब यांनी देखील आमच्याशी व्यवस्थित चर्चा केली, ते व्यवस्थित चर्चा करतात. या बँकेचे ज्या इथं ब्रँचला जे असलेले शुभम कदम ते क्लायंटला व्यवस्थित बोलत नाही, त्यांना व्यवस्थित निरोप देत नाही आणि त्यांना ते सांगतात ह्याच्या खाली होणार नाही, ह्याच्या पुढं होणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, आमच्याकडे खूप ताकद आहे, असं त्यांना वेळोवेळी सांगतो. बिचारे घाबरून मग आमच्याकडे आले आणि आम्ही त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करत आहे. तर इंडसइंड बँक ही गोरगरीब लोकांचे फ्लॅट असे बळजबरीने खोटं बोलून ताबा घेतात आणि दुसऱ्याला मोठ्या किमतीमध्ये विकतात. तर मला एवढं सांगायचं, या भारतामध्ये एवढे मोठे मोठे व्यापारी जे अंबानी अदानीसारखे ज्या देशाला लाखो करोडो रुपये बुडवून बाहेर देशात गेले, त्यांचं कर्ज सरकार माफ करतं, पण एक सर्वसामान्य माणूस ज्याला घरातून बेघर केलेलं आहे त्याचं कर्ज माफ करत नाही. तर या बँकेचं, या बँकेच्या प्रशासनाचं, बँकेत जे अधिकारी आहेत त्या सर्वांचा मी इथं जाहीर निषेध करतो व आम्ही जोपर्यंत ही बँक सुरेंद्र शिंदेला न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही सतत असे आंदोलन मोर्चे करत राहू आणि या बँकेचा आम्ही पर्दाफाश करू.
या ठिकाणी आपण बघितलं की गेले तासभर आंदोलन सुरू असताना सुद्धा या ठिकाणी या बँकेचे अधिकारी या ठिकाणी बोलायला आलेले नाहीत. आपण बघितलं की एखाद्याचं घर बेघर करणं, त्याला उघड्यावर नेणं, त्यांच्या मुलाबाळांना या पावसाळ्याच्या काळात उघड्यावर नेणं हे अतिशय गंभीर बाब आहे भारतासारख्या या देशामध्ये. फक्त यांच्या प्रॉफिटसाठी, यांच्या नफ्यासाठी एखाद्याचं घर उद्ध्वस्त करत असेल तर या ठिकाणी रिपब्लिकन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हे सहन करणार आहे. काय आपली प्रतिक्रिया याबद्दल, या बँकेच्या कार्यकालाबद्दल काय आपली प्रतिक्रिया आहे?
सर्वांना जय भीम. मी जीवन मुंगळे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पुणे शहर जिल्हा अध्यक्ष. आमचे सहकारी मित्र सुरेंद्र शिंदे यांनी बँकेकडून फ्लॅटवर लोन घेतलं. लोन होतं 30 लाखाचं. त्यांनी 5 लाख रुपये भरले. 5 लाख रुपये भरल्यानंतर कोरोनाचा काळ आला, मधल्या काळामध्ये त्यांची परिस्थिती बिकट राहिली, त्याच्यामुळे त्यांनी हप्ते भरले नाही. पण बँकेने त्यांना खोटं सांगून की बाबा तू आता आम्हाला ताबा दे आणि तुला आम्ही मुदत देऊ आणि त्याच्यानंतर तू भर. ज्यावेळेस त्यांनी ताबा दिला, ताबा दिल्यानंतर ज्यावेळेस पैसे घेऊन भरण्यासाठी आले तर त्यांना त्यांनी सांगितलं की सगळी रक्कम तू एकत्र भरल्याशिवाय तुला आम्ही ताबा देणार नाही. आणि त्याची फसवणूक झाल्यानंतर तो वेळोवेळी सांगत होता. ह्यांनी ऑप्शनला काढलं, लोकं तिथं पाठवली गेली. त्याच्यानंतर त्यांनी पक्षाकडे तक्रार केली, आम्हाला सांगितलं की बाबा सगळा प्रकार हा असा घडलेला आहे. त्या संदर्भामध्ये मग आम्ही पद्मराजन असतील, तो कदम असेल, त्याला आम्ही भेटलो. ऑफिसमध्ये मिटिंग झाली. मिटिंग झाल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तो भरायला तयार आहे, त्याची परिस्थिती सध्याला नाजूक आहे, त्याच्याकडे पैसे भरण्यासाठी नाही आहे, तुम्ही कुठला तरी मध्यस्थी मार्ग काढा आणि हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे, त्याला बेघर करू नका. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, पण सहकार्य करण्याच्या नावामध्ये जो कदम, शुभम कदम म्हणून जो इथला जो रिकव्हरीचा एजंट आहे, तो कामगार आहे, त्याला काही समजत नाही. त्याला असं वाटतं की त्याच्या बापाची इंडसइंड बँक आहे. तो येणाऱ्या लोकांना टाळतो, जे काय असेल माझ्याशी बोला. त्याचं बोलणं झाल्यानंतर पद्मराजन साहेबांशी आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला व्यवस्थित सहकार्य केलं, त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर काल परवा ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचं पत्र कोरगाव पोलीस स्टेशनला दिलं, त्यावेळेस त्यांचे लिगलचे वकील काळेसाहेब, ॲडव्होकेट काळेसाहेब आम्हाला भेटले, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की 31 लाख रुपये प्रिन्सिपल अमाऊंट आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही भरत असेल तर आम्ही करायला तयार आहोत. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस सुरेंद्र शिंदे 22 लाखाचं OTSचं पत्र आम्ही इंडसइंड बँकेला दिलेलं आहे, तर आम्ही 22च्या ऐवजी 25 पर्यंत द्यायला तयार होतो. त्यांना सांगितलं की आम्ही तो 25 पर्यंत भरायला तयार आहे, तुम्ही 31 सांगताय, मधला कुठला तरी मार्ग काढून हा कुठेतरी विषय संपला पाहिजे, अशी आमची भूमिका होती. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला वेळ मागितला काळे साहेबांनी की बाबा मी बँकेच्या वरिष्ठांशी मी बोलतो आणि उद्यापर्यंत तुम्हाला मी सांगतो. काल त्यांनी 5:30-6 वाजता फोन करून आम्हाला सांगितलं की 36 लाख रुपये तुम्हाला भरायला लागतील. सुरुवातीला 31 लाख सांगितले, नंतर सांगितलं की 36 लाख तुम्हाला भरावं लागेल तरच ते होईल, तुम्हाला आंदोलन करायचं तर करा, आम्हाला काय त्याच्यामध्ये हे नाही. म्हणजे इंडसइंड बँक जी आहे लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी बसलेली आहे. RBIच्या नियमामध्ये जे आहे, RBIच्या नियमांना कोलून टाकत आहे, उडवून लावत आहे आणि लोकांना बेघर करायचं काम करतात. त्याच्याकडून सक्तीने वसुली करून घेतली जाते. ही सक्तीची वसुली या पुणे शहरामध्ये आम्ही चालून देणार नाही.
हे थांब जरा.
हे बँकेचं कारभार सगळं आम्ही बंद पाडू. बँकेचा कुठलाही कर्मचारी आतमध्ये जाणार नाही आणि आतमधून बाहेर येणार नाही, मी या ठिकाणी सांगतो. आणि जर लवकरात लवकर जर त्यांना न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. प्रशासनाने आम्हाला कोरेगाव पार्कच्या पोलीस स्टेशनच्या थोपटे साहेब, आमचे LIBचे कर्मचारी यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा देखील आभार मानतो. पण हे आंदोलन सातत्याने पुढे जाणार आहे. प्रशासनाने पण याची दखल घ्यायची, इंडसइंड बँकेच्या लोकांनी पण दखल घ्यायची. जर त्याला न्याय मिळाला नाही तर तुमचा एकही कर्मचारी आतमध्ये जाणार नाही, आतमधून बाहेर येणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करतो, चेतावणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. याला लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे एवढंच बोलतो. जय भीम.
या ठिकाणी असं दिसून येतं की बऱ्याच जणांच्या या ठिकाणी तक्रारी आहेत आणि या बँकेच्या विरुद्ध पण लायसन रद्द केलं पाहिजे अशी मागणी आहे बऱ्याच लोकांची. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ही मागणी बरोबर आहे, कारण बँक काय करत आहे की लोकांकडून व्याज खात आहे, व्याजाचा विषय सोडून देत नाही. आपण पाहिलं भारतामध्ये कितीतरी लोक आहेत जे करोडो अब्जो रुपयाचा घपला करतात आणि भारत सोडून निघून जातात, त्याच्याकडून वसुली केली जात नाही. पण मध्यमवर्गीय जो असतो, मध्यमवर्गीय जो माणूस असतो तो मेहनत करून, काबड कष्ट करून आपल्या आयुष्याची पुंजी जपून ठेवून तो कुठेतरी फ्लॅट घेत असतो आणि तो फ्लॅटवरती लोणी खाण्याचं, व्याज खाण्याचं काम आणि त्याला बेघर करण्याचं काम ही बँक करत असते. या बँकेचं रजिस्ट्रेशन देखील रद्द झालं पाहिजे. RBIला देखील आम्ही पत्र देणार आहोत. पण जर इंडसइंड बँकेला असं वाटत असेल की त्यांच्याकडे खूप पैसे आहेत आणि ते खूप मोठे असतील तर असं चालणार नाही. या ठिकाणी त्यांचं काम देखील आम्ही बंद पाडू. आम्ही त्याचं कुठलंही काम या पुणे शहरामध्ये होणार नाही. माझी नागरिकांना विनंती आहे, आव्हान आहे की जर इंडसइंड बँकेचे लोक तुम्हाला जर त्रास देत असतील, तुमच्या घरी वसुली करत असतील तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावं. आम्ही इंडसइंड बँकेला जा विचारू आणि इंडसइंड बँकेचा इथं जे गैरवर्तणुकीचं काम चाललेलं आहे ते सगळं काम आम्ही बंद पाडू, लोकांच्या समोर आणू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी असं बोललं जातं की इंडसइंड बँकेचे जे रिकव्हरीचे लोक आहेत ते दादागिरी करतात आणि लोकांना अपशब्द वापरतात.
बरोबर आहे ते, कारण तो शुभम कदम जो आहे त्याला असं वाटतं की ही जी बँक आहे ती स्वतःची आहे, त्याची त्याच्या घरातली आणि त्याचे स्वतःचे पैसे आहेत. तो येणाऱ्या लोकांना उडवाउडीची उत्तर देतो, काय बोला. आणि इथं रिसेप्शनला आल्यानंतर देखील रिसेप्शनमध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे आणि कंपनीचा इंडसइंड बँकेचा कुठलाही लिगल ऑथोराइज पर्सन इथं बसत नाही. सगळे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये काम करणारे लोक बसतात, कुणालाही आतमध्ये सोडलं जात नाही. तुम्ही येऊन इथं सांगायचं आणि ते तिथं फोन करणार, ते अवेलेबल असले तर तुम्हाला येणार, नाही तर तुम्ही परत घरी जायचं. आणि मला एवढं सांगायचं, शुभम कदमच्या फ्लॅटचं ऑक्शन जर या बँकेने केलं तर त्यांची गाठ स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या मनोजभाई संसारे साहेबांसंगट आहे, हे या ठिकाणी मी ठामपणे सांगत आहे.